सो मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या इथे किती आंब्याची झाडं आहेत आणि त्याच्या कैऱ्या पण बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. हे हापूस आहे आणि त्यानंतर हे गावरान झाड आहे आंब्याचं. त्याचा पण आंबा आज पिकलेला होता, ते झाडापाशी सापडला. काल पाऊस एवढा डेंजर झाला होता त्याच्यामुळे. माहिती आहे गावरान तिकडे आहे, तिकडचाच आहे हा आंबा. इकडचा हापूस दाखवते मी. त्यानंतर अजून झाडं एवढी एवढीशीच आहेत, पण त्याच्या कैऱ्या बघा. हे बघा, आता आज आम्ही कैऱ्या उतरवणार आहे त्याच्या.
पाडायला लागलाय, पाडायला.
हा पाडायला लागला, म्हणजे ह्याचा पाडसा काही सापडला मला. हे धरा हातात, अजून दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप जास्त आहेत. त्यानंतर इकडे पण पूर्ण दाखवते. इकडे पण सगळी आंब्याची झाडं आहेत. आणि ही जी आता तुम्हाला मी कैरी दाखवली ती आमच्या दीदीने कलम केलेली आहे स्वतः.
हे तिन्ही पण झाडं कलम केले.
कुठले? हे सगळे आमराई तिनेच बनवलेली आहे आणि ह्यांनी तिला सपोर्ट केलेला आहे. म्हणजे ह्यांनी पण बाकीची झाडं आणली होती.
हा आहे ना आमचा, हा बारामाही आंबा आहे.
हां.
याची हाईट फायनल इथपर्यंतच होती, 3 ते 4 फुटापर्यंतच.
तेवढाच येतो तो. आणि त्याची कैरी तर डेंजर आहे. राजापुरी आहे ना तो? राजापुरी का तोतापुरी?
हा वाला बघ. हा वाला जो आंबा आहे ना, हा वाला, हे वाला झाड, हे गावरान आहे.
ह्याचा होता तो आता आंबा.
वरती वरती, हा वरती सगळे गावरान लागतात.
आता काढले आम्ही, लोणचं पण घातलंय.
आणि खाली इथं फक्त एकच फांटी आहे, ह्या फांटीला कलम केलेला आहे.
हा कलम केलेला आहे आणि ही वेगळी, हे वेगळं झाड आहे. हे बघा, इथून एवढं फुटलेलं आहे आणि त्याला असं आंबा आलेला आहे. आणि त्यानंतर हे अजून
आणि सगळ्यात सुरुवातीचा आंबा, ज्याला पहिल्यांदा फळ लागलं होतं सगळ्यात अगोदर इथं.
ही घरापुढेच आमराई करून ठेवलेली आमच्या दीदीने. तो कशी वाटली आमची आमराई तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तो मित्रांनो, आता हे आमच्या झाडाच्या कैऱ्या आम्ही उतरवलेल्या आहेत. हे बघा कशी आहे कैरी.